पुलगाव,आर्वी,वरुड पर्यंतच्या ब्रॉडगेज रेल्वे मार्गाला पुरेसा निधी देऊन तात्काळ काम सुरू करा, खासदार अमर काळे यांची मध्य रेल्वे विभागीय मंडळाच्या बैठकीत मागणी. नागपूर व भुसावळ विभागातील लोकप्रतिनिधींसोबत मध्य रेल्वेच्या महाव्यवस्थापकांची उच्चस्तरीय बैठक 23 मे 2025 रोजी मध्य रेल्वेचे महाव्यवस्थापक धरमवीर मीना यांनी प्रधान विभाग प्रमुख नागपूर व भुसावळ विभागाचे विभागीय रेल्वे व्यवस्थापक यांच्यासह नागपूर विभागीय रेल्वे व्यवस्थापक कार्यालयातील समाधान सभागृहात नागपूर व भुसावळ विभागातील माननीय खासदारांसोबत बैठक नुकतीच पार पडली. या बैठकीत वर्धा लोकसभा मतदारसंघाचे खासदार अमर काळे यांनी आपल्या वर्धा लोकसभा मतदारसंघातील रेल्वे विभागाशी संबंधित महत्त्वाच्या समस्या उपस्थित केल्या. त्यांनी प्रामुख्यानं पुलगाव आर्वीपर्यंतची लाईन ब्रॉडगेज करून ही लाईन वरुडपर्यंत वाढवण्याच्या कामाला पुरेसा निधी उपलब्ध करून हे काम त्वरित पूर्ण करावं. कोरोना काळात बंद केलेल्या रेल्वे गाड्या पूर्ववत सुरू करणे, तसेच नागपूर ते बडनेरा व नागपूर ते बल्लारशापर्यंतच्या सर्व स्टेशनवरील रेल्वे गाड्यांचे थांबे पूर्ववत सुरू करणे. रेल्वे मार्गावरील अंडरपासमध्ये पाणी साचत असल्याने पावसाळ्यात रस्ते बंद असतात. शाळकरी विद्यार्थी, शेतकरी व गावकऱ्यांना सतत या त्रासाला सामोरे जावे लागते. माझ्या मतदारसंघात रेल्वे विभागाची चालणारी सर्व ॲक्टिव्हिटी, कार्यक्रम, शासकीय कार्यक्रम व शासनाच्या उपक्रमांची माहितीची पूर्वसूचना राजशिष्टाचाराप्रमाणे खासदारांना देण्यात यावी. नागपूर ते बल्लारशाह तिसरे व चौथे लाईनचे कामाची सद्यस्थिती देऊन या लाईनच्या कामात अनेक शेतकऱ्यांची वहिवाटाचे रस्ते बंद झाले, ते मोकळे करून द्यावेत. वरुड आर्वी रोडवरील राजुरा बाजार ते रेल्वे क्रॉसिंगजवळ पुलाचं काम अत्यंत संथ गतीनं सुरू आहे. हे काम तातडीनं पूर्ण करण्यात यावं, तसेच या रस्त्याची दुरुस्ती तात्काळ करण्यात यावी. अशा महत्त्वाच्या समस्यांवर भर दिला व त्या तात्काळ पूर्ण करण्याबाबत विभागीय रेल्वे मंत्र्यांना त्यांच्या अधिकाऱ्यांमार्फत सुचवून पूर्ण करण्याची मागणी केली आहे. ही माहिती 24 मे रोजी सायंकाळी 6 वाजताच्या सुमारास खासदार अमर काळे यांच्या कार्यालयातून प्राप्त झाली आहे.